मनुष्य अत्यंत क्रिएटिव्ह प्राणी आहे. तो काहीतरी नवीन नवीन प्रयोग करीत राहतो आणि या प्रयोगाच्या भरोशावर तो आपली वेगळी ओळख, वेगळं अस्तित्व सिद्ध करीत राहतो. धामणगाव, amravati जिल्ह्यातला Dhamangaon Railway हा एक तालुका. या तालुक्यात मंगरूळ दस्तगीर हे पोस्टाचं ठिकाण आणि तिथून जवळ असलेलं पेठ रघुनाथपूर हे एक छोटंसं गाव. या गावातील एक युवक ज्याचं नाव दिलीप महात्मे, शेतामातीत राबणारा हा तरुण साहित्याच्या संपर्कात कसा येतो, हा वेगवेगळं वाचतो काय, हा वेगवेगळं कलेक्शन करतो काय, तर या तरुणाचा साठा इतका भन्नाट आहे की आपण पुढे पुढे त्याचे किस्से ऐकलात तर थक्क व्हाल. तर आपण याच्या शौकबद्दल चर्चा करू, याच्या अनेक गोष्टींबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. दिलीप नमस्कार.
नमस्कार सर.
आता तुमच्यापर्यंत अनेक जण आलेत आणि त्याची खासियत म्हणजे तुमचा शौक. तुमचा पहिला शौक कोणता राहिला?
माझा जो मोठा प्र छोटा प्रयोग आहे तो पेपरमधून जे कटिंग असते ते मी कटिंग काढायचो आणि हस्तलिखित लिखायचो. पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस. हं. त्याच्यानंतर मग आदर्श महाविद्यालयामधलं मला माझ्यासाठी लायब्ररी ओपन झाली. त्याच्यानंतर मग साठा खूप भेट मिळत गेला मला
हा, म्हणजे पहिला शौक तुमचा वाचनाचा.
वाचनाचा.
वाचनाचा शौक कसा काय लागला तुम्हाला?
वाचनाचा माणच्या घरी मुळातच वाचन होतं. बाबा पण वाचन करायचे, दादा पण करायचा.
हम्म.
मग त्याच्यानंतर वाचन वाचन करता त्यांना आवड निर्माण झाली.
हम्म. वृत्तपत्र वाचता वाचता, पेपर वाचता वाचता
पेपर वाचता हो. काही छोट्या बोधकथाही वाचायचो, छोटे छोटे पुस्तकं वाचायचो.
हम्म. हम्म. आणि हे जे वाचन करत आहात तर हे वाचन कटिंग आपण जपून का ठेवावं, कात्रणं का जपून ठेवावं असं तुम्हाला वाटलं?
असं वाटलं आपल्याला का आपण पण एक छोटंसं पुस्तक बनवावं, आपल्यापाशी ते माहिती राहावी म्हणून छोटंसं प्रयोग करून एक छोटंसं पुस्तक बनवायचं.
हम्म. हम्म. हम्म.
बनवता बनवता मग एक छोटं पुस्तक, त्याच्यानंतर मोठं, मग तसं जसं साहित्य मिळत गेलं मग त्याच्यातून समजत गेलं मला.
हम्म.
जनरल नॉलेजची माहिती आहे तर जनरल नॉलेजचं पुस्तक बनवायचं, प्रसिद्ध व्यक्तीची माहिती आहे प्रसिद्ध व्यक्ती बनवायचं, पॉलिटिकल राजकारण आहे तर राजकारणात ब बनवायचं, त्याच्यानंतर खेळायचं आहे तर खेळायचं बनवायचं.
हम्म.
हां. त्याच्यानंतर अध्यात्मकचा आहे, अध्यात्मकचा विषय आहे फक्त, मग अध्यात्मकचाच तो विषय संकलन करायचा आणि तो एका व्यवस्थित पुस्तकात संकलन करून साठा करून त्याचं पुस्तक बनवायचं.
हम्म. म्हणजे वाचन आणि कात्रणाची आवड तुम्हाला सोबतच लागली.
सोबतच लागली.
तुम्हाला काय काय कोणत्या विषयात वाचायला जास्त इंटरेस्ट आहे?
इतिहास इतिहास खूप आवडायचा मला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर अध्यात्मक काही कविता वाचायचो.
हम्म.
आणि अ, कवितांमध्ये असे कोणी अ, विशेष कवी वाचायचे तुम्ही की पेपरमध्ये छापून आलेल्या सगळ्या आवडत्या कविता?
नाही नाही, पेपरमधून आलेल्याच कविता.
पेपरमधून आवडलेल्या क कविता तुम्ही छापायला म्हणजे कलेक्शन करायचं, वाचायचं आणि जपून ठेवायचं.
वाचायचं बस, जपून ठेवायचं.
तर आता मला हे सांगा की किती कवितांचं कलेक्शन तुमच्याकडे आहे?
माझ्यापाशी मराठी कविता बारा ते तेरा हजार कविता आहे माझ्यापाशी.
ओके.
त्याचे तीन भाग पूर्ण केलेले आहे मी.
हां.
त्या क कवितांचं मा पुस्तकाचं नाव आहे तुमचीच कविता तुमच्याचसाठी, भाग एक, भाग दोन, भाग तीन.
हं.
त्याच्यानंतर हिंदी कविता आहे, त्या साडेतीन हजार आहे.
हं. हं.
म्हणजे टोटल पंधरा हजारच्या वर कविता आहे.
अच्छा, मराठी आणि हिंदी दोन्ही कविता तुम्ही वाचता आणि त्याचं कलेक्शन करता.
आणि कलेक्शन
आता अ, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. रुपया सगळ्यांनाच आकर्षित करतो, म्हणजे पैसा सगळ्यांनाच आकर्षित करतो, परंतु न चालणारे जे खूप जुने नाणे आहेत त्या कॉईनच्या शौकाकडे कसे वळलेत?
लहानपणी आजोबा पूजेत काही कॉईन्स ठेवायचे, बाबापाशी काही कॉईन्स व्हायचे, तर ते करता करता मग कलेक्शन करत गेलो.
हां. हं.
त्याच्यानंतर लोकांना वाटलं का ते यूट्यूबवर राहते ना, तर हा एवढ्या रुपयाचा, हा एवढ्या रुपयाचा, करता करता मग शंभर होत गेले माझ्यापाशी कॉईन्स.
हं. हं.
मग ते तर दुर्लक्ष केलं मी काही, पण त्याच्यानंतर
नाही नाही, मला एक विचारायचं आहे की कॉ तुमच्या कॉईनच्या कलेक्शनमधलं पहिलं कॉईन तुम्ही देवघरातून उचललं, त्याच्यानंतरचे कॉईन्स कुठून आणलेत?
हो हो त्याच्यानंतरचे कॉईन्स मित्रमंडळी, ज्येष्ठ मंडळी, शिक्षक वर्ग, हे जे गावात सर्कलमधले, गावातले किंवा सर्कलमधले आहे, जे मला ओळखतात लोक, त्यांनी एका एका चांगल्या नात्याने मला ते कॉईन्स देऊन दिले.
हं. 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 बरं, तुमच्या देवघरातल्या कॉईन्सची संख्या किती? पहिले कॉईन किती होते?
माझ्यापाशी सात कॉईन्स होते.
देवघरात सात कॉईन होते आणि आज सगळीकडून जमा केल्यानंतर आज तुमच्याकडे किती कॉईन्स आहेत?
हां, आतापर्यंत सव्वा दोन हजारच्या वर कॉईन्स.
सव्वा दोन हजार. बरं, काय काय कोणकोणते कॉईन्स आहेत?
मुघल काळातले आहे, अकबरचे काळातले आहे, शिवाजी आहे, पेशवे, होळकर, शिंदे, त्याच्यानंतर ब्रिटन काळातले आहे, त्यानंतर खडकू, गोलछिद्रवाला नाणं, पाच पैसे, दहा पैसे, एक रुपये आणि आताचं लेटेस्ट वीस रुपयापर्यंत.
हं. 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 आता मला एक प्रश्न आणखी अ, पडतो की जुने कॉईन्सने का कलेक्शन करण्याचा एक अ, असतो लोकांना छंद, पण तुम्ही आता अलीकडच्या काळात अ, स- म्हणजे पन्नास पैसे किंवा एक रुपया तर आजही सुरू आहे कॉईन.
हो.
मग तुमच्याकडचे जे कलेक्शन आहे, तुमच्याकडे एक रुपया भरपूर दिसतो मला, तुमच्याकडे पंचवीस पैशाचे दिसतात, पन्नास पैसे, त्यांचं काय स्पेशालिटी आहे?
त्यांचे म्हणजे ना आपल्याला माझं एक असं टार्गेट होतं का सगळीच नाणी माझ्यापाशी असावी.
हं.
हो, जे भारत देशात झालेले सगळी नाणी असावी माझ्यापाशी. त्याच्यानंच मी सगळे कॉईन्स मी संकलन करत गेलो. जसं एक कॉईन्स एक रुपयाचा बनते, त्याच्यानंतर शताब्दीनिमित्त बनते, पंडित जवाहरलाल नेहरू, त्याच्यानंतर सुभाषचंद्र बोस, खूप साऱ्या लोकांवर शताब्दी निमित्त बनते किंवा काहीच्या त्याच्यावर बनते, तसे तसे करत गेलो मी.
हं. आणि मला एक आणखी सांगा की तुमच्याकडे स्टार्ट टू एंड, आता पाच पैशाचं म्हणा किंवा वीस पैशांचे, आता हे कॉईन्स सध्या चलनात नाहीत, तर स्टार्टिंग टू एंड म्हणजे त्यांच्या निर्मितीपासून तर ते बंद होईपर्यंत असे किती कोणकोणते कलेक्शन्स आहेत?
हो, माझ्यापाशी त्याचा एक पाच पैसे आहे, दहा पैसे आहे, वीस पैसे आहे, पंचवीस पैसे आहे आणि पन्नास पैसे आहे.
हम्म.
त्यांचं सुरुवात आणि एंड ब्रिटन काळातली तशीच आहे, सगळेच आहे.
सगळे आहे. आणि हे तुम्ही मेंटेन कसे करता, त्याला सॉर्ट कसे करता?
त्याच्यात मग कसं आहे, आता ने नेटवरून जाऊन त्याची माहिती काढतो.
हम्म.
मग हा अठराशे एकोणीसचा आहे, तर त्याच्यानंतर अठराशे वीसचाच लावायचा, त्याच्यानंतर मग असं इयर वाईज इयर वाईज असं.
हम्म. सगळे इयर वाईज लावले. आता इतिहास आणि प्रेरक महामानव हा तुमचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. मग तुम्हाला भगवान बुद्धांची प्रेरणा मिळालेली आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर अनेक महामानव, अनेक संतांच्या तुम्हाला प्रेरणा आहेत. दिलीप, तुमच्याकडे विदेशातले, देश विदेशातले असे कॉईन्स आहेत, तर विदेशातल्या कॉईन्सचं कलेक्शन किती आहे आणि तुम्ही ते तुमच्यापर्यंत कसं जमा केलं?
माझ्यापाशी आजवर जागतिक म्हणजे एकशे एक्कावन्न देशांचे कॉईन संकलन आहे. टोटल त्यांची संख्या दोनशे सदतीस आहे.
दोनशे सदतीस,
सदतीस. पण त्या दोनशे सदतीस कॉईन्समध्ये एकशे एक्कावन्न देशांचे कॉईन्स हे माझ्यापाशी संकलन आहे.
एकशे एकावन्न देशांचे. हां.
आणि त्याच्यानंतर ते जे कसं आहे, माझी तर एवढ्या दूर ओळखी नाही आहे, पण संपर्कात कसे शिक्षक लोक आहे, तुमच्यासारखे साहेब लोकांची ओळखी दूर गेली आहे, तर त्यांनी मग मदतीला हात करून असं ते ट्रान्सफर होत माझ्यापाशी येत गेले.
हम्म.
हां, कोणी थायलंडचे घेतले, कोणी श्रीलंका, ऑस्ट्रेलिया, असे असे मिळत मिळत पहिले पंचवीस सव्वीस देश बनून बनत गेले.
हम्म.
त्याच्यानंतर हा लॉकडाऊनचा पिरियड एवढा फास्ट झाला का खूप सारे लोक पुण्यातून मुंबईतून वापस रिटर्न आले खेड्यात.
हम्म.
त्यांनी मित्रवर्गांनी खूप सपोर्ट सपोर्ट केला,
अच्छा, लॉकडाऊनचा तुम्हाला एका अर्थाने फायदा झाला की त्याच्यामुळे तुम्हाला बरेचसे कॉईन्स मिळाले.
फायदा झाला.
अनेकांना महामानवांच्या प्रेरणा मिळतात. तुम्हाला तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा मिळालेली आहे. अनेक महामानव संतांची देखील तुम्हाला प्रेरणा आहे आणि त्यांचं कलेक्शन करावं असं तुम्हाला वाटलं. आणि अलीकडच्या काळात तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं देखील कलेक्शन संकलन केलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही काय काय म्हणजे बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर ते आणि बाळासाहेब ठाकरे आणखी संतवंत यांचं काय तुम्ही कलेक्शन केलेलं आहे?
ते कसं आहे झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खूप सारे कात्रण पेपरमधले माझ्यापाशी जमा झाले.
हम्म.
चार पाच तीन चार वर्षाचे कात्रण खूप सारे झाले होते. तर मग त्याला एका विशिष्ट रूपात एका एका पुस्तकात संकलन करून ठेवायचं बुवा, म्हणजे हे लेख आणि हे कात्रण वाया नाही गेले पाहिजे, जसं दुर्मिळ फोटो वाया नाही गेले पाहिजे.
हम्म.
त्याच्यानंतर एका पुस्तकात व्यवस्थित ठेवायचे आणि त्याचं पुस्तक बनवायचं.
हम्म.
ते बनता बनता एक मग पुस्तक बनवून गेलं.
हम्म.
गौतम बुद्धाचे स्मारक पकडा, त्यांचे फोटो, त्यांचे लेख, बुद्धविहार असे करता करता पुस्तक झालं.
हम्म.
त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरे ज्या दिवशी दोन हजार बाराला वारले तर त्यांचं ते पेपरमधले खूप सारे लेख आले, तर त्यांचंही तसंच सगळे पेपर घेतले, खूप सारे लेख जमा केले.
हम्म.
मग एक खूप सारी माहिती झाली आपल्या बाळासाहेब ठाकरेंची, तर त्यांचंही तसंच केलं, त्यांचंही तसंच केलं.
हम्म.
एका पुस्तकात विशिष्ट आकार दिला आणि पुस्तका स्वरूपात तयार केलं.
अच्छा. आता अक्षरांना मोत्यांची उपमा दिली जाते, मोत्यांची अक्षरं असली पाहिजे. तर अक्षर सुंदर आहेत हे आम्ही तुमचं तुमचे अक्षर सुंदर आहेत हे आम्ही पाहिलं, स्वतः डोळ्यांनी पाहिलं. आमचे प्रेक्षकही पाहतील की तुमचे अक्षर किती सुंदर आहेत. आता अक्षर सुंदर आहेत याचं फार कौतुक होत असेल शाळेत, नाही?
हो, लहानपणीच. लहानपणी ब्राह्मणे सर होते आम्हाला. मला चित्र काढायची खूप आवडते.
हां, आता चित्र काढता का?
तर नाही नाही आता नाही काढत.
हम्म.
त्यावेळेस चित्र पण काढायचो आणि लेखन अक्षर पण छान होतं माझं. असे सगळेच म्हणायचे, म्हणजे मला नाही माहीत, पण असे शिक्षक म्हणायचे आणि तुझं अक्षर वर्गात एक नंबर आहे, छान आहे, असं तसं.
हम्म. हम्म.
त्याचाच एक उपयोग ह्या गोष्टीत झाला.
बरं, आजकाल एवढं हायटेक झालं आहे की आपण म्हणजे thanks नाही का इंग्लिशमधलं पूर्ण लिहित नाही, प्लीज व्हॉट्सअपवरती म्हणजे सोशल मीडियावरती लिहित नाही, पी एल एस वगैरे लिहितो. तुम्ही हस्ताक्षरानंच बरंच काही लिहून काढलं, तुमचे खंड पाहिलेत आम्ही.
हां,
तर काय काय केलं आणि किती किती अक्षर पानांचं ते कलेक्शन आहे?
मला असं वाटते का कमीत कमी दीड ते पावणे दोन हजार मी हस्तलेखन लेखन केले आहे, पेजेस केले आहे.
हम्म.
त्याच्यानंतर संकलन पेजेस म्हटलं तर सत्तावीस ते अठ्ठावीस हजार पेजेस केले आहे.
हम्म. म्हणजे एकूण <clears throat> तुम्ही हातानं लिहिलेली किती पानं आहेत?
तरी दीड हजार ते सोळाशेच्या जवळपास,
दीड दीड दोन हजारपर्यंत तुमची पानं आहेत.
दोन हजारपर्यंत आहेच. माझी अपेक्षा आहे का ही सर्व पुस्तकं विद्यार्थ्यांनी बघावी आणि माझ्यापाशी जे अडीच हजार कॉईन्स आहे ते पण विद्यार्थ्यांनी बघावी. आणि यासाठी हे सगळे प्रदर्शनासाठी मला शिक्षक लोकांचे सहकार्य हवे. त्याच्यानंतर सव्वा दोन हजार जे कॉईन्स आहे माझे ते डिजिटल बनायचं आहे. त्याच्यानंतर कसं जे जेव्हा मी प्रदर्शन ठेवायचं तर ते लाईफ टाईम वा राहिले पाहिजे आणि प्रत्येकच शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी मोफत ओपन प्रदर्शन करायचं आहे.
अच्छा, आता तुमचा व्यवसाय काय आणि शिक्षणाचं काय झालं तुमचं?
आम्ही दहावी फेल झालो. त्याच्यानंतर दोन तीन वर्षांनी विषय काढला मी.
हम्म.
हां, बारावीपर्यंत शिकलो मी फक्त.
हम्म.
त्याच्यानंतर शेतमजुरी माझा आहे, शेतमजुरी करा.
एवढी मेहनत करायची, एवढी मजुरी करायची, परिश्रम घ्यायचे आणि छंदही जोपासायचं, कसं मेंटेन करता एवढं?
हे मेंटेन करायचं म्हणजे असं आहे का सगळ्यात महत्त्वाच्या घरी आमच्या घरी जे एक चांगले संस्कार आहे का आता आमची वहिनी ग्रामगीता वाचते, आमचे दादा पण चांगले पुस्तक वाचते, बाबा बाबाला पण आवड आहे, आईला पण भजनाची आवड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तेच आवडी आवडीत मग इकडे तिकडे न बसायचं तर ती आवड ती निर्माण झाली.
हम्म.
आणि आपल्यापाशी खूप सारा साठा आपल्याच घरी असावा त्या लहानपणी वाटायचं, पण आज करता करता तो खूप सारा झाला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर असं ते आता तुम्ही बघितलंच.
हम्म. दिलीप वसंतराव महात्मे, पेठ रघुनाथपूर, पोस्ट मंगरूळ दस्तगीर, तालुका Dhamangaon Railway, जिल्हा amravati. या युवकाचा प्रवास वेगळ्या क्षेत्रातला आहे. तो आजही अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये, हलाखीच्या परिस्थितीमध्ये एक वेगळा प्रयोग करतोय. त्याचं कॉईन्सचं कलेक्शन आहे, त्याचं विविध विषयांवरच्या लेखांचं कलेक्शन आहे, कवितांचं कलेक्शन आहे आणि त्याची इच्छा आहे की हे कलेक्शन लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. पेठ रघुनाथपूर या अत्यंत आत असलेल्या गावापर्यंत बरेच जण पोहोचू शकणार नाही, परंतु दिलीप महात्मे यांना तुमच्यापर्यंत येण्याची संधी आला मिळाली पाहिजे. तुमच्या विद्यार्थ्यांना, नव्या पिढीला देखील हे कलेक्शन यांचं पाहता आलं पाहिजे. काही नवं करायचं असेल तर जुनं पाहावं लागतं, जुने रेफरन्स घ्यावेच लागतात, जुने संदर्भ जपावेच लागतात, पडताळावे लागतात आणि हे कार्य दिलीप महात्मेसारखा युवक करीत आहे. दिलीपजी, आपण खूप छान आमच्यासोबत आज संवाद साधला. सुनील इंदू ठाकरे, Vidarbha news, Amravati.